नमस्कार. मुख्यमंत्री LadkiBahinYojana आजपासून पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये डिसेंबर महिन्याचे पडणं सुरू झालेलं आहे. येत्या सात दिवसात सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे पडून जाणार आहे. तर मागील पाच महिन्याचे पैसे त्यांच्या अकाउंटला साडेसात हजार रुपये जमा झालेले आहे, पण जो राहिलेला एक महिना आहे तर या डिसेंबर महिन्याचे पण दीड हजार प्रमाणेच मुख्यमंत्री पैसे देणार आहे. जसं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनामध्ये सांगितलेलं होतं की आधी अधिवेशन झाल्या झाल्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटला पैसे येऊन जाणार आहे. त्याप्रमाणे आजपासून लाडक्या बहिणीच्या अकाउंटला पैसे येणं सुरू झालेलं आहे. एवढा महिना म्हणजे जो डिसेंबर महिना आहे त्या डिसेंबर महिन्याचे लाडक्या बहिणीला दीड हजार रुपयाप्रमाणेच पैसे येणार आहे. पण जेव्हा जानेवारी महिना दोन हजार पंचवीस सुरू होईल त्यानंतर मुख्यमंत्री एकवीसशे रुपये करणार आहे. तर एवढा महिना सगळ्यांना पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटला पडणे सुरू झालेलं आहे. तर
मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळलेला आहे. अधिवेशन झाल्या झाल्या सगळ्याच्या अकाउंटला पैसे येणे सुरू झालेलं आहे. तुमच्या पण अकाउंटला लवकरच पैसे येतील. धन्यवाद मित्रांनो.